सर्वांना साष्टांग नमस्कार. जय नरहरी, जय विश्वकर्मा, जय OBC, जय संविधान. आपला सेवक समाजातील संघर्षातील राजेश पंडित रेणापूरकर नेहमीप्रमाणे आज या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या मनाच्या जवळ मी असल्याचा संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई, जिल्हा बीड संचलित सर्व शाखीय सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची या संघटनेची 23 जून 2024 वार रविवार या दिवशी अंबाजोगाई शहरातील श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर, रविवार पेठ, अंबाजोगाई या ठिकाणी राज्यभरातून आलेल्या सर्व शाखीय सोनार समाजातील सन्मानित समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये या संघटनेची स्थापना होऊन त्या ठिकाणी समाजातील काही बांधव आणि काही माता भगिनी यांना सन्मानपूर्वक संघटनेची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर संघटनेची पुढे प्रक्रिया चालू होती आणि संघटना विस्तारासाठी वेगवेगळ्या भागातून समाज बांधव आणि माता भगिनी यांना संघटनेचे ध्येय धोरण सांगून आणि संघटना ही अखिल सोनार समाज प्रतिष्ठान सध्या तरी संचलित आहे याही गोष्टीची कल्पना देऊन आपण त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये अखिल सोनार समाज प्रतिष्ठान संचलित सोनार हक्क परिषद महाराष्ट्राचे या लेटरहेडवर त्यांना सामाजिक कार्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि भविष्यामध्ये सोनार हक्क परिषदेमध्ये त्यांना सन्मानपूर्वक त्याच पदावर कायम करण्यासाठी आपण त्यांना या लेटरपॅडवरून नियुक्तीपत्र देण्यात आलं. तेही नियुक्तीपत्र अशा नाही ठिकाणी दिलं ज्या ठिकाणी समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, ज्या ठिकाणी समाजाची बैठक झाली, समाजातील सन्मान्य समाजबांधव उपस्थित होते, अशा ठिकाणी सन्मानपूर्वक जबाबदारी दिली गेली. आणि हेही सांगितलं त्याही ठिकाणी की लवकरच आपण सोनार हक्क परिषद या सर्व शाखीय संघटनेची नोंदणी करणार आहोत. फक्त तत्पूर्वी आपण एक महिना 2 महिन्याचा कालावधी गेल्यानंतर समविचारी बांधव नेमक्या समाजकार्यामध्ये आणि या संघटनेच्या ध्येयधोरणाला कशा पद्धतीनं पुढं नेतात हे मात्र पाहिलं जाणार आहे असं सांगितलं होतं.
जोपर्यंत समविचारी समाज बांधव किंवा माता भगिनी एकत्र येत नाहीत तोपर्यंत संघटनेची ती वाढ होणं शक्य नाही. त्या रोपट्याचं वटवृक्ष जर करायचं असेल तर निश्चितच एका विचाराची समाज बांधव आणि माता भगिनी लागतात, ज्यांना समाजाची जाणीव आहे, सामाजिक प्रश्नाची जाण आहे, समाजातील ज्वलंत आणि निकडीच्या प्रश्नावर काम करण्याची मानसिकता ज्यांची असते, मानपानाशिवाय जे काम करू शकतात, जे समाज मनाच्या जवळ जाऊ शकतात, समाजाला आपल्या परिवारातील सदस्य मानतात, ज्यांना कुठल्याही खास निमंत्रणाची आमंत्रणाची गरज वाटत नाही, असे बांधव खरोखरच संघटनेला प्रेरणादायी, स्फूर्तिदायी ठरतात. अशा बांधवांना आणि माता भगिनींना घेऊनच संघटनेची उभारणी केली जाईल, हा वारंवार मी सांगितला जात असलेला विषय होता. परंतु सोनार हक्क परिषद या ग्रुपवर समाजातील आपले ज्येष्ठ समाजातील मार्गदर्शक यांनी संघटनेच्या नोंदीसंदर्भात काही सूचना केल्या, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि या सूचनेचे पालन करण्याचा त्यांना शब्द देखील देतो. परंतु एकच गोष्टीचं वाईट वाटतं, ज्या समजदार समजूतदार बांधवांना आपण खरोखरच अखिल सोनार समाज प्रतिष्ठान संचलित सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य ही संघटना आहे हे सांगून त्यांना त्याच लेटरहेडवर आपण त्यांच्या सन्माननीय पदाचं नियुक्तीपत्र सन्माननीय प्रमुख पाहुण्याच्या हस्ते दिलं होतं. मग त्यांच्या जर मनात शंका होती तर त्याच वेळेस त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे होते, संघटना रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, संघटनेची नोंदणी झाल्यानंतर आम्ही संघटनेमध्ये काम करायला उत्सुक आहोत. मग त्यावेळेस ते गप्प राहिले, परंतु काल अचानकपणे त्यांच्या मनामध्ये अविश्वास निर्माण झाला. ही भावना कुठंतरी माझ्यासारख्या सामान्य फाटक्या तुटक्या कार्यकर्त्याला, गरिबीतून समाजकार्य करणाऱ्या या तुमच्या बांधवाला अतिशय त्रासदायक काल गोष्ट घडली. संघटनेचा विस्तार करत असताना त्या अखिल सोनार समाज प्रतिष्ठानला वधूवर नोंदीतून काही चार पैसे मिळत असतील किंवा समाजातील काही सन्माननीय समाज बांधव या प्रतिष्ठानला सामाजिक कार्यासाठी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं देणगी स्वरूपात काही मदत केलेली असेल, त्या मदतीतून मी स्वतः आणि माझ्या एखाद्या सहकार्याला घेऊन मी महाराष्ट्रातील काही भागामध्ये सर्वशाखीय समाज बांधवापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. संघटनेचा विस्तार व्हावा, त्या त्या भागातील समाज बांधव या संघटनेला जोडली जावेत, हा प्रामाणिक हेतू होता. यातून मला माझं स्वतःचं घर चालवायचं नव्हतं किंवा कुटुंबासाठी कुणाकडून चार पैसे घेऊन कुटुंब चालवायचे म्हणून मी लोकांपर्यंत जात होतो असा मुळीच विषय नाही. ही प्रामाणिक आणि शपथपूर्वक मी सांगतो. ज्या ज्या भागात आपण जातो त्या त्या भागामध्ये ते काम करायचंच असतं, परंतु ते होत नाही, हे देखील महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु ज्यांनी विश्वास ठेवला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्या शब्दावर, सोलापूर येथे असेल किंवा अन्य भागामध्ये छोट्या छोट्या मोठ्या मिटिंग लावल्या, कार्यक्रम लावला आणि सोनार हक्क परिषदेच्या बाबतीत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास दाखवला आणि सोनार हक्क परिषदेच्या माध्यमातून ते सर्वजण एकमेकाला जोडले गेले. जे सोनार हक्क परिषद महाराष्ट्राच्या या संघटनेशी जोडले गेले अशांचा कुणाचाही विश्वासघात होणार नाही हा शब्द. ज्यांनी मोठ्या विश्वासाने विश्वास ठेवला त्या सन्माननीय समाज बांधवांना कदापि असं वाटणार नाही की आपण चुकीच्या समाज बांधवाच्या सांगण्यावरून एखाद्या संघटनेत जोडलो जातो किंवा जोडलो चुकीच्या पद्धतीने गेलोत, हे कदापि होणार नाही. नक्कीच भविष्यामध्ये सर्व शाखेचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून रीतसरपणे या सोनार हक्क परिषदेच्या राज्यस्तरीय संघटनेची नोंदणी करायचीच आहे, ती केली जाणार आहे. आणि खरोखरच सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची राज्यस्तरीय संघटना वेगवेगळ्या भागात विस्तारली जात आहे आणि आपलं स्वतंत्र अस्तित्व देखील निर्माण करत आहे. त्या त्या भागातील समाज बांधवांनी, माता भगिनी विश्वासानं जोडली जात आहे. याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या बांधवांना, ज्या भगिनींना माझ्यावर विश्वास आहे, हा सामान्य कार्यकर्ता, सामान्य समाज बांधव, जे की स्वतःचं घर नाही, दार नाही, किरायाच्या घरात राहून असेल त्या आणि त्या भागेल तशा पद्धतीतून स्वतःचं कुटुंब चालवत चालवत एक सामाजिक ध्येयानं, सामाजिक वेडानं समाजातील ज्या ज्वलंत समस्या, ज्वलंत प्रश्न आहेत ते डोळ्यानं पाहिलेले असतात. मग माझ्या माता भगिनीसाठी, माझ्या समाजासाठी कुठंतरी आपण पुढं आलं पाहिजेत, ही माझी प्रामाणिक इच्छा होती. मी स्वतःच्या घर चालवण्यासाठी किंवा माझ्या कुटुंबाची देखभाल समाजाच्या माध्यमात व्हावी यासाठी मी संघटनेचं काम करत नाही. सर्वशाखीय सोनार समाज संघटनेमध्ये अनेक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेमध्ये मी आजही विचारानं बरोबर आहे. त्या ठिकाणी वैयक्तिक कुठल्याही नेतृत्वासोबत माझे मनभेद नाहीत. ज्या ठिकाणी मतभेद असे झाले असे तुम्हाला वाटत असेल ते वैचारिक मतभेद आहेत, मनभेद नाहीत. माझं कुठल्याही सामाजिक संघटनेच्या नेतृत्वाविषयी कसलीच तक्रार नाही. फक्त आणि फक्त काही सामाजिक विषयावर, वैचारिक गोष्टीवर मी एखाद्या संघटनेतून बाहेर पडला असेल आणि मी सामाजिक ग्रामीण भागाशी संबंधित समस्यावर आपल्या सोनार समाजाचं काम करावं आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांची व्यथा जाणून घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी तुमची सगळ्याची साथ मिळवावी आणि आज तुमच्या सर्वांच्या साथीतून त्या समाज बांधवांचं दुःख हलकं व्हावं यासाठी हा प्रयत्न करत आहे. मी स्वतःला समाजाचा नेता व्हावा म्हणून मी संघटना स्थापन केलेली नाही. आजही माझं काम अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई जिल्हा बीडच्या माध्यमातून चालू आहे. सर्व शाखीय सोनार समाजासाठी अखिल सोनार समाज प्रतिष्ठान घटस्फोटित विधवा विधुर दिव्यांगासाठी स्वतंत्रपणे वधूवर परिचय मेळावा घेणे असेल, अशांसाठी चर्चासत्र कार्यक्रम असेल, मार्गदर्शन शिबिर असेल, स्वतंत्रपणे सोनार समाजाची काही नववधूवरांसाठी मेळावे असतील, सामुदायिक उपनयन संस्कार म्हणजे मुंजीचे कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम मी अखिल सोनार समाज प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि समाज बांधवांच्या सहकार्यातून घेतले. खरोखरच मी जर खोटं नाटक काम केलं असेल तर माझ्यासारख्या अतिशय सामान्य अशा सामाजिक कार्यकर्त्यावर समाजाने विश्वास ठेवला असता का, हा तरी विचार थोडासा केला पाहिजे होता. ठीक आहे, संघटना स्थापन करून येत्या 23 तारखेला 2 महिने पूर्ण होतील, परंतु या विस्तारासाठी ज्यांनी नाव ठेवलं मला किंवा अविश्वास निर्माण केला, अविश्वास दाखविला, अशांनी संघटना विस्तारासाठी किती वेळ दिला असेल, स्वतःचा पैसा कशा पद्धतीने खर्च केला हे तरी आठवावं. त्या सामाजिक कार्याला मी माझ्या कुटुंबातून कशा पद्धतीने वेळ देतो याची मला नक्कीच जाणीव आहे. हे सर्व विसरून मी समाजमनाच्या जवळ जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतच आहे. तरी देखील समाज बांधव असा अविश्वास दाखवतील हा विश्वास देखील मला होता. मी मान पान सन्मान यासाठी भुकेलेला नाही. समाजाच्या घरी गेल्यानंतर असेल त्या व्यवस्थेमध्ये चटणी भाकरीचा आनंद घेत घेत त्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांच्या सुखदुःखासोबत राहण्याचं मी प्रामाणिक ठरवलेलं आहे. आजही समाज राजेश भाऊ आपल्या भागात आल्यानंतर आपल्याला भेटतील हा विश्वास ठेवून आहे, तर मी ती भेटत असतो. ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी जाण्यापर्यंत एखाद्या वेळेस माझ्याकडे तिकिटाचे पैसे असतात नाही, त्यावेळेस मला तिकिटाचा प्रॉब्लेम ज्यावेळेस येतो, प्रवासाला पैसे नसतात, त्यावेळेस माझीच समाज बांधव ते मला देत असतात. त्याबद्दल त्या समाज बांधवांचं मी अंतःकरणपूर्ण ऋणी आहे आणि त्यांच्या मी खरोखरच अंतःकरणामध्ये जागा निर्माण केली यातच मला समाधान आहे. जे माझ्या पाठीशी आहेत त्यांच्या पाठीशी मी राहणं ही माझ्यासाठी मी भाग्याचं समजतो.
अशा गोष्टी एवढ्यासाठीच व्यक्त कराव्या लागल्या कारण की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना अनेक संघटनेमध्ये काम केलं, परंतु माझ्यावर एक विशेष प्रेम करणारा समाजातील वर्ग होता आणि त्यांना असं वाटलं, राजेश भाऊ आपण इतर संघटनेमध्ये काम केलं, तुमच्या विचाराची स्वतंत्र संघटना असावी, जेणेकरून ग्रामीण भागाशी संबंधित तुम्हाला जाण आहे आणि तुम्ही त्या संघटनेचं नेतृत्व करावं, संघटना स्थापन करावी. यासाठी मी सर्वशाखी सोनार समाजासाठी स्वतंत्रपणे सोनार समाजाच्या हक्कासाठी सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची सर्वशाखी सोनार समाज संघटना अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई जिल्हा बीडच्या संचलित स्थापना केली. त्याचाही आपल्या सर्वांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता नोंदणी करून भविष्यात मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सोनार हक्क परिषद पोहोचेल आणि त्या त्या भागातील सोनार समाज बांधव माता भगिनी आज जरी माझ्यासोबत नसली तरी निश्चितच नोंदणी झाल्यानंतर संघटनेचे समाज उपयुक्त धोरण आणि सामाजिक संघटनेची घटना जी समाजहिताची असेल हीच घटना संघटनेमध्ये घेतली जाईल. यासाठी समाजातील ज्येष्ठांचा सल्ला, ज्या सोबतीला कायदेशीर सल्लागार आहेत त्यांचा देखील कायदेशीर सल्ला घेऊन या संघटनेची पुढील वाटचाल चालू असेल. मी सर्वांचाच आहे, कालही होतो, आजही आहे, उद्याही राहील. फक्त मी ज्यांना विश्वासानं माझं समजलो होतो त्यांनी मला राजेश पंडित आपलेच आहेत हे समजण्यामध्ये थोडी चूक केल्यासारखी मला वाटली. त्यांना त्यांचं वैयक्तिक त्यांचं मत असेल, परंतु त्या सर्वांची जागा माझ्या मनामध्ये कायम आहे. ज्यांनी विरोधाभास निर्माण केला त्यांच्याही बाबतीत माझ्या मनामध्ये अतिशय आदराचं स्थान आहे. ही संघटना समाजाशी निगडीत आहे, समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर काम करणारीच असेल. समाजातील माता भगिनी आणि ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे अशा खरोखरच समाज धुरंधर अशा सामाजिक वेडानं भारावलेल्या समाज बांधवांना आणि माता भगिनींना घेऊन ही सामाजिक ध्येयानं पेटलेली वेडी माणसं सोनार समाजासाठी सामाजिक क्रांती निर्माण करण्यात कुठंच कमी पडणार नाहीत हा शब्द देतो. आणि ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला अशा सर्वच समाज बांधवांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, हा राजेश पंडित संघर्षयात्री तुमचा होता, तुमचा राहील आणि तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द मी पाळेल. आपण किंचितसाही मनामध्ये शंका कुशंका आणू नका. फक्त आपण काही दिवस सोशल मीडियामध्ये न राहता प्रत्यक्षपणे आपण समाजमानाच्या जवळ जाऊ, त्यांच्या व्यथा जाणून घेऊ. परंतु असं कोणीही गैरसमज करू नका. राजेश पंडित ग्रुपवर नाहीत, होय नाही, त्या मोकार चर्चेमध्ये मला राहायचं नाही. ग्रुपवरील चर्चेमुळे एकमेकाचं मानसिक संतुलन, मानसिक त्रास होतोय आणि होत जाईल, यासाठी कोणालाही त्रास न देता आपण आपलं काम करायचं. सोशल मीडियाच्या बाजूला जाऊन काम करायचं, जे की सोशल मीडियातील वाहवा मला मिळवायची नाही. मला सामाजिक ध्येयानं पेटून उठलेल्या एका तरुणापर्यंत जायचं आहे, त्या बांधवापर्यंत जायचं, त्या माता भगिनीपर्यंत जायचं आणि त्यांना या सामाजिक प्रवाहामध्ये, या सामाजिक चळवळीला गती देण्यासाठी सोबत येण्याची विनंती करण्यासाठी मी त्या त्या भागामध्ये जाणार आहे, जात आहे, आज पण प्रवासात आहे. ह्या सर्व गोष्टी मी अगदी शांतपणे करणार आहे. योग्य वेळी सोनार हक्क परिषद महाराष्ट्राची या संघटनेची नोंदणी करून, नोंदणी झाल्यानंतर ज्यांना संघटनेत काम करण्याची इच्छा असेल त्यांना संघटनेची सन्मानपूर्वक जबाबदारी दिली जाईल. परंतु संघटनेची नोंदणी होईपर्यंत मला मात्र समाजाचं मत जाणून घेऊन समाजाचा आशीर्वाद घेणं गरजेचं असल्यामुळे मी समाजाचं काम करत राहणार, त्यांचा आशीर्वाद घेत घेत पुढं जाणार, त्यांच्या व्यथा जाणून घेणार आणि त्या त्या भागातील समाज बांधवांना या संघटनेची माहिती देऊन संघटनेची विश्वासार्हता आणि संघटनेचे ध्येयधोरण त्यांच्या मनावर बिंबविण्यासाठी मी प्रामाणिक हेतूने संघटनेचे ध्येयधोरण मांडण्याचा प्रयत्न करणार एवढा शब्द देतो. आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला, जबाबदारी दिली, मान सन्मान केला, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या शब्दाला जागून भव्य दिव्य असे कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी झाले त्या त्या ठिकाणच्या समाज बांधवांचं, माता भगिनींचं, तिथल्या आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक त्यांना विनंती पण करतो, हा राजेश पंडित तुमचाच आहे, तुमच्यासाठी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या शब्दावर आपण मोठा दिमागदार सोहळा ठेवून त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम करतात, भल्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खर्चही झाला, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपली खरोखरच माफी मागून मी तुमच्यासोबत आहे हा मात्र शब्द देतो. कारण तुम्ही माझे आहात, मी तुमचाच आहे, मी समाजाचा, समाज माझा हे माझं ब्रीदवाक्य नेहमीच समाज मनाच्या जवळ असतं. म्हणूनच शेवटी एवढंच, मी समाजाचा, समाज माझा ही संकल्पना मनामनामध्ये रुजल्यास समाज एकसंघ होण्यास वेळ लागणार नाही, हीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. लवकरच आपण रजिस्ट्रेशन झाल्यास भेटूया आणि सन्मानाने सर्व प्रयत्न आपण जाऊन त्या त्या भागातील पदाधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक या सोनार हक्क परिषद संघटनेची सन्मानपूर्वक जबाबदारी मात्र नोंदणी झाल्यानंतर आपण देऊयात, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय नारायण, जय विश्वकर्मा.